नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर किशोर बागडे आणि आपण बघत आहात YouTube channel medical admission guidance. या चॅनलद्वारे medical Admission संदर्भात लागणारी सर्व माहिती विद्यार्थी पालक यांच्या गरजा लक्षात घेऊन वेळोवेळी प्रसारित केली जाते. तर या चॅनल अजून सबस्क्राईब करून सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. तर आपला तुम्हाला माहितीच आहे की रिनीटबद्दल बऱ्याच काही सध्या वादंग चालू आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतं reneet व्हावी, बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतं reneet नाही व्हावी. हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, ते कुठल्या कुठल्या सिनॅरिओमध्ये आहेत त्यानुसार ते अवलंबून आहे, त्याच्यामध्ये आपल्याला जायचं नाही. पण आता जे neet ज्यांनी कंडक्ट केलेली होती N T A म्हणजे नॅशनल टेस्टिंग एजन्सी, ही खूप महत्त्वाची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Government of India, ह्या दोघा जणांना निश्चित काय वाटतंय हे खूप महत्त्वाचं आहे. आणि हे हे दोघं जण माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये बाजू मांडणार आहेत रिनीटबद्दल. तर काल म्हणजे शुक्रवार दिनांक पाच तारखेला खूप मोठ्या घटना घडलेल्या आहेत की N T A आणि Government of India यांनी त्यांचं त्यांचं म्हणणं माननीय सर्वोच्च न्यायालयापुढं अर्जास्वरूप मांडलेलं आहे की जेणेकरून माननीय सर्वोच्च न्यायालयाला पण ह्यांचं म्हणणं कळायला पाहिजे. तर ते म्हणणं काय आहे ते आज आपल्या व्हिडिओमध्ये बघू. तर एन टी एने काय म्हटलेलं आहे की मध्ये जो काही पंधराशे त्रे म्हणजे ग्रेस मार्काचा प्रॉब्लेम झाला होता पंधराशे त्रेसष्ट जणांचा, तो प्रॉब्लेम आम्ही सॉल्व्ह केलेला आहे. पंधराशे त्रेसष्ट जणांचा जो प्रॉब्लेम होता तो आम्ही सॉल्व्ह केलेला आहे. आणि आता जे काही माल प्रॅक्टिस झालेली आहे ते पण आमच्या लक्षात आलेले आहे असं एन टी एने मान्य केलेले आहे आता. पण एन टी एचं म्हणणं काय आहे, जी काही मा माल प्रॅक्टिस झालेली आहे ती दोन ठिकाणी झालेली आहे, गुजरातमध्ये गोधरा आणि बिहारमध्ये पटना. जी काही माल प्रॅक्टिस झालेली ते गोधरा आणि पटनामध्ये झालेली आहे आणि ह्याच्याबद्दल आम्ही चौ चौकशी करत आहोत. सी बी I ही तपास यंत्रणेला ती दिलेली आहे, जबाबदारी दिलेली आहे आणि त्याच्यावर आम्ही तपास करत आहोत. आणि ह्या दोन घटनांमुळं पूर्ण देशाला वेठीस धरणं हे काय म्हणजे पूर्ण देशातील विद्यार्थ्यांना म्हणजे पंचवीस लाख विद्यार्थ्यांना वेठीस धरणं हे बरोबर नाही असं एन टी एचं म्हणणं आहे. असं एन टी एने पत्र माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये दिलेलं आहे काल. तर N T A पूर्णपणे रिनीटच्या विरोधात आहे, आलं का लक्षात. आता आपण गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा विचार करू. गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने पण काल पत्र दिलेलं आहे माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये की गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं महत्व म्हणणं काय आहे की परीक्षा ही झालेली आहे, परीक्षा ही झालेली आहे, निकाल लागलेला आहे आणि निकाल डिक्लेअर झाल्यामुळं परत reneet घेणं हे खूप अवघड आहे. अवघड आहे म्हणजे ते काही संयुक्तिक होणार नाही. तर त्यांचं म्हणणं काय आहे, ह्या परीक्षेमध्ये ज्यांना प्रामाणिकपणे मार्क पडलेले आहेत, म्हणजे जे काही माल प्रॅक्टिस झालेली आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने ती तपास यंत्रणा चालू केलेली आहे, ती तपासणी चालूच आहे, त्याच्या व्यतिरिक्त पण ज्यांनी प्रामाणिकपणे मार्क पाडलेले आहेत त्यांच्यावर अन्याय केल्यासारखा आहे. जर समजा आपण परत reneet केली तर त्याच्यावर अन्याय होण्यासारखा आहे. म्हणून गव्हर्नमेंट ऑफ इंडिया पण reneet घेण्याच्या विरोधात आहे असं त्यांनी स्पष्ट पत्र दिलेलं आहे. पण ह्याच्यामध्ये कोण कोण काय म्हणतं, पीजी पीजी म्हणजे MBBS नंतर जी परीक्षा असते पीजीची ती पुढे ढकलण्यात आलेली आहे. पण त्याच्यावर कसं आहे, पीजीची परीक्षा झालीच नव्हती, तेवीस तारखेला जी होणार होती आदल्या दिवशी पुढे ढकललेली आहे. परीक्षा पुढे ढकलणं वेगळं आणि निकाल लागल्यानंतर परत परीक्षा घेणं वेगळं, हे दोन वेगवेगळे प्रकार आहेत, हे वेगवेगळे सिनारिओ आहेत. तर जी परीक्षा झालेली आहे, ज्या परीक्षेत निकाल लागलेला आहे, त्या त्या परीक्षेमध्ये ज्यांनी प्रामाणिकपणे अभ्यास करून मार्क मिळवलेले आहेत त्यांना परत परीक्षेला बसवणं हे खूप अन्यायकारक होणार आहे. त्याच्यामुळे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया रिनीटच्या विरोधात आहे. म्हणजे ज्या काही दोन मोठ्या संस्था आहेत की जे हे सगळं गव्हर्न करतं, नीट गव्हर्न करतं, म्हणजे N T A National Testing Agency आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडिया, की हे दोघं पण रिनीटच्या विरोधात आहेत. विरोधात आहेत म्हणजे त्यांना ते संयुक्तिक वाटत नाही. तर हे असं काल त्यांनी त्यांच्या म्हणणं मांडलेलं आहे आणि ही सर्व माहिती प्रिंट मीडिया, सोशल मीडिया आणि न्यूज चॅनलवरून घेतलेली आहे. तर तुम्हाला ह्याच्याबद्दल काय वाटतं हे तुम्ही निश्चित कॉमेंट बॉक्समध्ये लिहा की एन टी एने जे काय म्हणणं मांडलेलं आहे माननीय सर्वोच्च न्यायालयापुढं आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने जे काय म्हणणं मांडलेलं आहे सर्वोच्च न्यायालयापुढं, माननीय सर्वोच्च न्यायालयापुढं, तर ह्याच्याबद्दल तुम्ही निश्चितच कॉमेंट लिहा, कारण ही तुमची कॉमेंट ही खूप महत्त्वाची आहे. कारण जनमत काय आहे, विद्यार्थ्यांच्या मनात काय आहे किंवा जे विद्यार्थ्यांचे पालक आहेत त्यांच्या मनामध्ये काय आहे हे त्या कॉमेंट्समधून लक्षात येतं. तर तुम्ही निश्चितच एन टी एचं म्हणणं आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं म्हणणं आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये काय आहे ह्याच्याबद्दल तुम्ही निश्चितच कॉमेंट लिहा, म्हणजे हा आपल्याला लक्षात येईल की कोणाच्या मनात काय आहे ते. तर हे आणि हेच सांगण्यासाठी आज तुमच्या पुढे आलो होतो. या अशाच या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हा चॅनल medical Admission संपेपर्यंत विविध विषयावर आणि प्रत्येक चॅनलच्या प्रत्येक ह्याच्यावर टप्प्यावर तुमच्या पाठीशी उभा राहणार आहे. तर हा चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. एवढं बोलून आजचा विषय थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.